आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
नागोठणे पोलीस ठाण्याच्या गणपती बाप्पाचे भक्तिमय वातावरणात थाटामाटात व वाजत गाजत विसर्जन. नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांचा देखील विसर्जन मिरवणुकीत सहभाग. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे येथे काल शनिवार दिनांक 6 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशीला विभागातील सर्व गणपती बाप्पांना भावपूर्ण निरोप देण्यात आला. परंतु दरवर्षीप्रमाणे यंदाही विसर्जन काळात पुरेसा बंदोबस्त ठेवावा लागत असल्यामुळे पोलीस स्टेशनच्या बाप्पाचे दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी संध्याकाळी मोठ्या थाटामाटात बँड बाजाच्या गजरात विसर्जन करण्यात आले. यावेळी सर्व अधिकारी व कर्मचारी वर्ग आपापल्या कुटुंबियांसहित मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागोठणे विभागातील गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठेवण्यात येत असतो. याच कारणाने पोलीस ठाण्याच्या बाप्पाला दुसऱ्या दिवशी विसर्जन करण्यात येते. विसर्जनाच्या वेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक गोटीराम पावरा, राजहंस नागदिवे, सूरज पाटील, नरेश थळकर व सर्व पोलीस कर्मचारी व तसेच प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.